तर अ, आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक, सभापती, समाजसेवक प्रशांत राऊतजी. आपण यांच्याशी गप्पा मारू. अ, प्रशांतजी, सर्वप्रथम अ, आपले स्वागत आहे आवाज इंडियामध्ये. तर अ, सर, असं विचारायचं होतं की अ, हा जो अ, मंडळ आहे, अ, पथक आहे, हा केव्हापासून सुरू झालेला आहे, आज किती वर्ष झाले आणि आपल्याला काय अनुभव आला?
सर्वप्रथम मी आवाज इंडिया यांचे आभार मानतो. या ठिकाणी या ठिकाणी गेले अठरा वर्ष आम्ही बहुजन विकास आघाडी पुरस्कृत श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ युवा दहीहंडी क्षितिज युवा दहीहंडी साजरी करत आहोत. वर्षभर आम्ही या मंडळाचे आमचे कार्यकर्ते महिला मंडळ म्हणजे आरोग्य शिबिर असू दे, कला क्रीडा असू दे, काही क विद्यार्थ्यांना आम्ही जो सत्कार करतो. आता बघितलं असेल तुम्ही या स्टेजवरती सत्याऐंशी टक्क्याच्या वरील दहावी बारावीची मुलं, जवळजवळ दोनशेच्या वरती मुलं या विभागामध्ये चांगल्या मार्काने पास झाले, त्यांचा सुद्धा सकाळी आपण सत्कार करण्यात आला. तर असे छोटे मोठे कार्यक्रम म्हणजे छोटे मोठेच नाही तर वर्षाला जे कार्यक्रम म्हणजे गोविंदा असू दे, गणपती असू दे, नवरात्र असू दे, अशा कार्यक्रमाला आमचे बहुजन विकास आघाडी कार्यकर्ते महिला मंडळ जागृत असतात आणि हे कार्यक्रम करत असताना हा कार्यकर्त्यांमुळे हा सक्सेस होत असतो. आज सुद्धा आम्ही हा कार्यकर कार्यक्रम करत आहोत. ते लोकनेते हितेंद्र ठाकूर, प्रथम महापौर राजूजी पाटील आणि प्रथम महिला महापौर प्रवीणा वहिनी, तसेच आमचे युवा नेते क्षितिज दादा आणि आमचे मार्गदर्शक राजू पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कार्यक्रम राबवत असताना त्यांचं आम्हाला फार मोठं सहकार्य असतं. आणि ह्या विभागामध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ जे आमचे कार्यकर्ते महिला मंडळ आहे, तर महिला मंडळाचे कार्यक्रम करत असताना आम्ही वटपौर्णिमा सुद्धा एक साधी असते, ती सुद्धा महिला मंडळ आमची करत असते. आणि आमच्या या विभागामध्ये जे गणपती विसर्जन होतात त्या ठिकाणी महानगरपालिका त्या ठिकाणी तलावामध्ये विसर्जन करता येत नाही, तर आम्ही एक उपक्रम केला, म्हणजे तो आता दहा बारा वर्षापासूनच आम्ही करत आहोत लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली. घरोघरी जाऊन आम्ही गणपती विसर्जन घेत आहोत. म्हणजे त्या ठिकाणी ट्रॅक्टरवरती आम्ही ती टाकी लावतो, टँक उभा करतो आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांची नोंदणी करतो आणि प्रत्येकाच्या दारात जाऊन गणपती विसर्जन करत असतो. हा सुद्धा आम्ही उपक्रम केलेला आहे. असे छोटे मोठे उपक्रम करत असताना रक्तदान शिबिर आहे, आरोग्य शिबिर आहे, असे कार्यक्रम सतत श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ पुरस्कृत बहुजन विकास आघाडीच्या वतीने होत असतात.
अ, प्रशांतजी, आ- आता येथे अ, प्रचंड अशी गर्दी असते, मी बघितली आहे आणि अ, विविध पथकं इथे येतात. तर त्या पथकांसाठी तुम्ही काय सुयोजना आणि त्यांच्यासाठी अ, काय असं विशेष तुम्ही अ, कार्यक्रम केलेले आहेत?
विशेष म्हणजे आमचे जे कार्यकर्त्यांनी म्हणजे आताच ना गेले गेले अठरा वर्षापासून आम्ही सकाळी पहिली आमची श्रीकृष्णाची पूजा पूजन असते, मग दहीहंडीची पूजन होतं, मग राष्ट्रगीत करतो. राष्ट्रगीत झाल्यानंतर हे आमच्या महिला मंडळाचं एक इथे पथक आहे, मानाची हंडी फोडणं, ते गेले पंचवीस वर्ष त्यांचं पथक आहे आणि त्याला आम्ही मानाचा आम्ही मान देत असतो. ही मानाची मंडी फोडल्यानंतर आम्ही मुलांचे सत्कार करतो. म्हणजे दहावी बारावी चांगल्या मार्काने पास झाले, गुणाने पास झाले, त्यांचा आम्ही सत्कार करत असतो आणि त्यानंतर मग आमची दहीहंडीची सुरुवात असते. आज या ठिकाणी शेकडो दहीहंडीची आमच्याकडे नोंदणी झालेली आहे या ठिकाणी. आता ही सुरुवात आहे. संध्याकाळी बघा इकडे थोडीशी पण जागा राहत नाही, पण या ठिकाणी गेले वर्ष अठरा वर्ष काम करतात तर कुठलाही म्हणजे प्रॉब्लेम आम्हाला झालेला मिळत नाही. तर आमचे कार्यकर्ते आणि महिला मंडळ जागृत आहे त्या ठिकाणी.
अ, प्रशांतजी, आता अ, जे आता जी स्थिती आहे आणि उत्सवही आहे त्यामध्ये आपण जनतेला आणि पथकांना काय सल्ला द्याल? अ, तुमचा काय विचार त्यांच्यासमोर मांडाल?
बघा, आपण जेव्हा एक हिंदू धर्माचा आपण सण आपला करत आहोत आणि हिंदू धर्मामध्ये सर्व सण आपण साजरे करत असताना आज हा खेळ आहे, म्हणजे आज हा म्हणजे त्याला हे दिलेली आहे, खेळाची हे दिलेली आहे. आज हा खेळ करत असताना मला तरी वाटतं आम्ही तर आठ थर नऊ थर लावत लावत नाही, सात थराच्या वरती आम्ही ठेवतच नाही. सेफ्टी बेल्टचा वापर केलेला आहे, खाली सुद्धा आम्ही कार्पेट टाकलेलं आहे. आणि ह्या पद्धतीने हे हे करत असताना ही आम्ही काळजी घेत असतो आणि ही काळजी आम्ही गेले अठरा वर्ष घेतात. आज अजूनही आमच्याकडे एकही काय असं ऍक्सिडेंट झालेला होऊ नये, पण झालेलं मिळत नाही असं आमच्याकडे. म्हणजे ही पूर्ण आम्ही काळजी घेत असतो.
तर आपण अ, तुम्हाला अजून काय असं म्हणजे अ, पथकासाठी का- करावं असं वाटतं सर?
पथकासाठी आम्ही आता बघा, आता गेले अठरा वर्ष हा आम्ही दहीहंडी पथ दहीहंडी उत्सव करतच आहोत. या विभागामध्ये जी पथकं आहेत त्या ठिकाणी म्हणजे आम्ही रक्तदान शिबिर घेत असताना युवा मुलं आहेत त्यांचा सहभाग असतो, जास्तीत जास्त सहभाग असतो. रक्तदान शिबिरामध्ये त्यांचा सहभाग असतो. त्यानंतर आज तुम्ही बघितले युवा शेती दहीहंडी म्हणजे युवा उत्सव आज आपण प्रो गोविंदा आपण साजरा केला, म्हणजे दुसरं वर्ष होतं, आपले नेते क्षितिज ठाकूर यांनी साजरा केला. खरोखर एक चांगला कार्यक्रम घेतला आणि खरं युवांना एकत्र करण्यासाठी तो आज कार्यक्रम एक खेळाचा दर्जा दिला त्याच्यामध्ये. आणि दादाने जो जो कार्यक्रम केलेला आहे खरं म्हणजे त्याला कुठे तोड नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जगामध्ये अशा नेते असतात, पण आज आपल्या नेत्यांनी एक युवाला पुढे जाण्यासाठी एक खेळाचा दर्जा देऊन आज तो पुढे नेलेला. आणि दादाने सांगितलंय प्रो गोविंदात आता प्रो कबड्डी सुद्धा आपण करू या ठिकाणी. म्हणजे असं आपल्या नेत्यांनी एक या तालुक्यासाठी जिल्ह्यासाठी करण्याचा प्रयत्न करत आहेत.
तर आपण आहोत अ, इथे विरार अ, प्रशांत राऊत सर सोबत आणि त्यांनी जी माहिती दिली आहे त्या आधारावर अ, सर, अ, आवाज इंडियातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं मंडळ, तुमचं पथक असंच दिवसेंदिवस प्रगती करत राहो. अ, मी आहे अनिल कुमार शिंपी, आपण बघत आहात आवाज इंडिया. सबस्क्राईब करा, ट्राय.
धन्यवाद.